नमस्कार मंडळी, आज जगासमोर एक मोठी समस्या आहे, ती तुम्हाला माहीत आहे का? माहीत नसेल तर मी सांगते, ऐका. ती समस्या आहे प्लास्टिक. या प्लास्टिकचं करायचं काय, यावर एक उपाय दाखवणारी छोटीशी नाटिका आम्ही सादर करणार आहोत. आमच्या नाटिकेचे नाव आहे मले बाजाराला जायचं नाही.
छान, गुड. टाळ्या वाजवा एकदा जोरदार इथे बाई. खूप छान बोलली.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग ग बाई, न ग ग बाई, न ग ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
माईक वर जरा माईक.
अहो मंडळी, बाजाराला जायचं आणि कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे आणि चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
माईक वर धरा रे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या कॅरी बॅगी समध्या गटारीत अडकतात, समध्या नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
लक्ष द्या समोर, इकडे बघू नका.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
थोडस आवाज वाढवा, माईक वर धरा.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? का गातेस तिच्यासाठी रडगाणी? का नाही केलंस औषध पाणी?
तेच तर सांगते मी, ध्यानात येतं का नाही? प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिला साऱ्या गच्च गया तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरण ओढावलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधावाचून त्या लेकराचं अडलं, माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण सजीवांचं ओढतंय मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणतेस?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढले आदेश, प्लास्टिक वापरू नका, हे त्यातलं विशेष, सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारी मरून पडली दोन हजार कासव, त्यासाठी डोळ्यातून वाहतात अस्व.
अरे अरे अरे, फार वाईट झालं. जल प्लास्टिकच्या या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आखरीत घडलंय तरी काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने काढलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि आपली पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणस? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समजा लोकांना उपदेश कर.
तो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, नको काळजी या वसुंधरेची.
आता तरी येशील की नाही बाजाराला?
आता तरी बाजाराला बाजाराला. होय होय होय, पर मी प्लास्टिकची पिशवी हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं हाय.
चला चला चला, बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.